तुमच्या घरामध्ये ऊस तोडायला जाणारे आपले आई, वडील, भाऊ, बहीण कोण जे असतील मोठे, हे कारखान्यावर जातात आणि तुम्ही शाळेत शिकता. बऱ्याच वेळा घरी कोणीतरी एखादं वृद्ध आजोबा असतील, आजी असतील, त्यांच्याबरोबर तुम्हाला कधी कधी ठेवलेलं असतं आणि ती जी अवस्था आहे ती आम्ही डोळ्यानं बघतो. तुम्ही आम्हाला सांगत असता, आज गाईला पाणी पाजायला कोणी नव्हतं म्हणून मी घरी थांबलो. तुम्ही घरी थांबत नाही. आई वडिलांना वाटतं आमची मुलं शाळेसाठी इथं ठेवली आहेत, तसं होत नाही. हे 100% बद्दल नाही बोलत मी. बऱ्याच अंशी तुम्ही या गोष्टीचा गैरफायदा घेता. पालक आमच्या संपर्कात राहत नाहीत आणि या सगळ्या पळवाटामधून तुम्ही एक वेगळ्या मार्गावर जाता. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी एम ट्रस्टनं आता एक कार्यक्रम हाती घेतला आहे की ही पालकापर्यंत जनजागृती झाली पाहिजे आणि यामधून सरकार, सामाजिक संस्था, समाजातले जे दाते मंडळी आहे यांच्या माध्यमातून यावर एक ठोस असा उपाय, एक पर्याय निघाला पाहिजे की जेणेकरून हे विद्यार्थी शाळेपासून वंचित राहणार नाहीत, तर त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल आणि त्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. पर्यायानं आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्ये पारंपरिकतेनं आपल्याला ऊसतोड करण्याची वेळ येणार नाही. तर आपण यामधून एक चांगला मार्ग काढून एक संस्कृत, सुसंस्कृत, सुशिक्षित, एक जबाबदार नागरिक तयार होऊ आणि आपल्याबरोबर इतरांना न्याय देण्याची क्षमता आपल्यात असेल. या पद्धतीनं समीर भाऊने सांगितलं, एक उल्लेख केला की बरेच वेळी आपल्याला फक्त हक्काची जाणीव असते. मग हे हक्क आपण कोणाच्या माध्यमातून पूर्ण कसे होतील याबद्दल चर्चा करत असतो. पण मी असं म्हणेल की जसे आपले हक्क आहेत तसे आपले कर्तव्य सुद्धा आहेत, त्याची सुद्धा जाण असली पाहिजे, त्याचाही आपल्याला विसर पडता कामा नये असं मला वाटतं. म्हणून कायद्यानं तुम्हाला जी काही संरक्षण दिली आहेत कायद्यानं, आता बघा बऱ्याच वक्त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केला की शासनाच्या विविध योजनांचा लाभ विद्यार्थ्यापर्यंत, पालकापर्यंत कसा मिळेल यासाठी जनजागरण होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की या लाभाकडं, शासनाने दिलेल्या लाभाचा लाभ घेता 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 निसर्गानं आपला लाभ देणं बंद करू नये असं मला वाटायला लागलंय की हा लाभ आता ढगाकडे बघायची वेळ आली, पण तो काही लाभ आपल्याला मिळेना, वेळेवर मिळेना. तर मला असं वाटतंय की लाभाच्या योजना आपल्याला मिळतील, आपला तो हक्क आहे, शासनाचं ते कर्तव्य आहे, परंतु शासनासाठी सहकार्य करणं आणि आपण आपल्या कर्तृत्वातून या गोष्टी आपण आयते बनत चाललोय. या लाभाच्या योजनांनी आपण आयते बनतोय खऱ्या अर्थानं. आणि म्हणून लाभ तर मिळेलच, पण तो लाभ मिळवण्यासाठी आपण काबिल आहोत का? लाभ कशाचा पाहिजे? सगळे फुकटचे लाभ पाहिजे. शालेय जीवनामध्ये तुम्हाला.